आम आदमी पार्टी व नागरिकांच्या वतीने पालकमंत्री अजित पवार यांचा जाहीर निषेध करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज गुरुवार दिनांक 30 जानेवारी रोजी दुपारी 12 वाजता जाहीर निषेध करण्यात आला. बीड येथे प्रथमच महाराष्ट्राचे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री झालेले अजित पवार हे दाखल होताच त्यांच्याकडून खूप मोठ्या अपेक्षा होत्या. परंतु जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सामान्य कार्यकर्ते, सामान्य नागरिक, शेतकरी, मजूर आपले प्रश्न घेऊन बसले असता निवेदन घेऊन जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयासमोर संवैधानिक पद्धतीने आंदोलन करत असताना या आंदोलनात येऊन पालकमंत्री या नात्याने निवेदन घेणे व त्यांचे म्हणणे ऐकून घेणे अपेक्षित होते. परंतु पालकमंत्री अजित पवार यांनी बीड जिल्हा व उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी या आंदोलनाकडे पाठ फिरवली आणि त्यांच्या आंदोलनाची दखल घेतली नाही व भेट देखील दिली नाही. त्यामुळे आंदोलनकर्ते व आम आदमी पार्टी ही तीव्र नाराज झाली. या घटनेचा त्यांनी जाहीर निषेध केला व सर्व आंदोलनकर्त्यांनी मिळून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र घोषणा दिल्या आहेत. यावेळी पालकमंत्री यांचा जाहीर निषेध करण्यात आला. आंदोलनकर्त्याचा अनादर करणाऱ्या पालकमंत्र्यांचा ताफा देखील अडवला जाईल असे देखील आव्हान जिल्हाध्यक्ष आम आदमी पार्टी अशोक येडे यांनी दिले. यावेळी त्यांच्यासोबत सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे, ॲडव्होकेट नवले, शेतकरी कामगार पक्षाचे घुले, शेतकरी कामगार पक्षाचे घुमरे व रामधन जमाले यांच्यासह अनेक नागरिकांची देखील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपस्थिती होती. यावेळी सर्व नागरिक आक्रमक होताना या ठिकाणी पाहायला मिळाले.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. भोगाडा पालकमंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. धन्यवाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. भोगाडा पालकमंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. धन्यवाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. भोगाडा पालकमंत्री मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद. भोगाडा पालकमंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. धन्यवाद. हिंद. आज बीड जिल्ह्यामध्ये बीडचे पालकमंत्री माननीय अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री व बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री आले असता बीड येथील पोलीस बंदोबस्तामध्ये येथील सर्व आंदोलनकारी शांतताप्रिय आंदोलन करत होते. आज नियमाप्रमाणे पालकमंत्री हे सगळ्या आंदोलकांची बाजू ऐकणं आणि सगळ्यांचे निवेदन घेणं हे बंधनकारक असताना
अशा प्रकारे अनेक नागरिक आपापली आंदोलने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करत होते. कोणाचे बेमुदत उपोषण, कोणाचे आमरण उपोषण, कोणाचे धरणे आंदोलन, कोणाचे एक दिवसीय आंदोलन हे आपापल्या विविध मागण्यासाठी जिल्हा कचेरीसमोर आंदोलने करत होती. मात्र याकडे पालकमंत्री येतील, प्रत्येकांना भेट देतील अशी भावना सर्वांची निर्माण झाली होती. मात्र पालकमंत्री अजित पवार यांनी कुणालाच भेट न देता निघून गेले. त्यामुळे सर्व नागरिक आक्रमक झाले होते.